नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये मित्रांनो जागा निघालेली आहे 400 पदांसाठी. लोकल बँक ऑफिसर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी कोण अर्ज करू शकणार आहेत? तर ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे ते लोक या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत मित्रांनो. तर सॅलरीचा जर विचार केला तर 48,400 ते 85,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर महाराष्ट्रासाठी किती जागा असणार आहेत, कास्टनुसार जागा किती असणार आहेत, त्याचबरोबर एज रिलॅक्सेशन किती असणार आहे, याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दररोज देत असते. जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे, चला बघूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. लोकल बँक ऑफिसर या पदासाठी पदभरती घेतली जाणार आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 400 जागा भरल्या जाणार आहेत लोकल बँक ऑफिसर या पदासाठी. तर यासाठी फॉर्म सुरू होणार आहेत 12/5/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 31/5/2025. या दिनांकापर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता डिटेल्स ऑफ वॅकन्सीज, कुठल्या कुठल्या स्टेटमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रासाठी टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 45 जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये SC कॅटेगरीसाठी 7 जागा, ST साठी 3 जागा, OBC category 12 जागा, EWS category 5 जागा, अनरिझर्व कॅटेगरी 18 जागा, त्याचबरोबर PWBD कॅटेगरीचं विश्लेषण या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा 45 जागा भरल्या जाणार आहेत महाराष्ट्रासाठी. तर या ठिकाणी तुमचे प्रोफिशियन्सी लँग्वेज मराठी असणे आवश्यक असणार आहे. बघू शकता, minimum age limit 20 years आवश्यक आहे, मॅक्झिमम 30 इयर्स एज लिमिट असणार आहे. कास्ट वाईज एज रिलॅक्झेशन सुद्धा आहे, ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर कुठल्याही शाखेतून जर तुम्ही डिग्री घेतलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, असिस्टंट मॅनेजर स्केल या पदासाठी या ठिकाणी जी सॅलरी दिली जाणार आहे 48,480 ते 85,920 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी असणार आहे मित्रांनो. एक्झामचं स्ट्रक्चर या ठिकाणी दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे? तर या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे, ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेतली जाणार आहे, ज्यामध्ये 140 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. मॅक्झिमम मार्क्स या ठिकाणी 200 दिलेला आहे, ज्यामध्ये रिझनिंग असेल, computer aptitude, general economy, banking awareness, data analysis and interpretation, English language अशा प्रकारे या ठिकाणी पेपर 3 तासाचा पेपर असणार आहे.
ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? तर SC, ST, PWBD कॅटेगरीसाठी 175 रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे. तसेच जनरल कॅटेगरी, EWS category, OBC कॅटेगरीसाठी 850 रुपये फीज आकारलेली आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी PDF file आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती बघून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अर्ज करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग, भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.